दूध घ्या दूध, दूध घेऊन घ्या दूध.
हॅलो हॅलो.
ताजं
काय चाललं भाभी?
मस्त चाललंय दादा.
दूध तर लयच भारी.
हं?
दूध लय भारी असं.
मग तुम्ही इथं का बघता? इथं बघा ना, दूध इकडे आहे.
अगं तिकडच पार आलं नाही.
हा, अच्छा का? हा ठीक आहे. किती पाहिजे दूध?
हो, हो. ते 5 रुपयाचं.
5 रुपयाचं? अहो, एवढीस दुधामध्ये काय होणार तुमचं एवढं?
हं, किती काय का तरी काय म्हणजे दूध एवढं एवढं चिंता आहे.
हा? मग एवढंच पिऊन तुमचं वाढते का डेअरी? घ्या.
ठक ठक ठक. अगं अगं सांडल सांडल, बस झालं.
बस का?
मी काय म्हणतोय, काय लिटर देते तू?
हम्म. हा.
काय म्हशीचं सड लयच लाभले ग.
काय?
ही अलीबाबा चाली चोर बनून कुठं चालली होती?
अहो ते ऊन लागतं ना म्हणून अशी बांधलंय.
आपण इकडं कुठं तोडी चालली होती असं?
अरे ते मला वाटलं की शेतामध्ये काम करत असतील काही लोक, मग घेऊन घेतील. तर काय करू, इथं कुठे जाऊ मी?
हा.
झालंय, थोडंसंच राहिलं होतं ना म्हणून.
हो ना. त्या वस्तीवर चालली होती का काय?
हा.
त्या वस्तीवर नको जात जाऊ जरा.
का, काय झालं?
तिकडं ते लय कांड होते बरं का.
म्हणजे?
हा, बा पाहून लगेच मागून पकडी त्या, मागून पकडी त्या, वर करी त्या, आणि मग तुला तर माहितीच आहे.
अरे बापरे. काय काय काय?
हा, मागून पकडी त्या असं साडी, म्हणजे तुला समजून घे ना आता काय करते ते. साडी वर करी त्या डायरेक्ट.
बापरे. मग तुम्ही काय करून आले का?
हा. काय?
म्हणजे अरे म्हणजे तिथून येताय तुम्ही.
अगं मी नाही, याडाचा बाजार खेळायची वावळणी.
हा?
दुसरे तिथले लोक जवान पोरं, त्यांना लग्न व्हायना, त्यांचे त्यांचे लग्न व्हायना, तर ते अशी बाया पाहिल्या का घेते जवळ घेत्या आणि साड्यावर करीत्या आणि लगे लटकूनच जाते बाय.
हा. हा. हे का? असं?
हा, त्याच्यामुळे तिकडे दूध आणि तू दूध घेऊन चालली, दूध कमी, तू दूध तुझ्याकडे जास्त पाहतील ती.
बापरे. हा. हा हा हा.
हा, पण तुला मी सांगतो, ऐक, खाली बस, तुला सांगतो, तुला मी सांगतो.
बापरे. हम्म. अरे देवा. हा.
ही डटतो हा.
हा हा.
या बाय, आत्ता झाली रिसेंटली, 2 दिवस झाले, ती नाम्याची बायको.
हा.
ती आत्ता करून आणली ती.
हा हा हा. ती का?
हा, तिला घेऊन गेला. अहो तुम्हाला सांगतो भाभी, अरे बापरे, साडी
हा.
मकात ओढली दोन तीन जणांनी.
हा. तीन लोकांनी?
तीन लोकांनी. ऐक ऐकून घे, मकात ओढली आणि जशी साडीवर केली ना,
बापरे. हा.
अरे अरे अरे.
पण एक सांगू हो, तिघांनी कस काय म्हणजे केलं असं?
हं. ती लाईन द्यायची.
हा?
हा, येणी पैसे कबूल केले, ती लगेच पैसे कबूल झाले.
शिग बाई, एवढं घाण.
हा, तू बी वय कबूल मला.
हा.
म्हणजे तू नको मा काय म्हणणं नाही, पण मा बोलायचं उद्देश कळाला नव्हता तुला.
नाही ग, मी कशाला होणार आहे? माझं दूध बरं आहे आणि माझं काम बरं आहे.
पैसे पैशावर ग, पैशावर.
काय म्हणते?
पैशावर पैसे दिले तर समजा थोडेफार हजार 2000 दिले.
तुझं म्हणणं काय आहे?
अगं तिने घेतले ते असं नाम्याची बायको.
तिने घेतलं ती असेल काय, पण तुझ्या डोक्यात काय आहे आता?
केले माझ्या तिने आजा केली.
मग तिला करू दे ना.
बरं.
काय?
हे काय, म्हणजे मला पण त्यांच्याकडे पाठवतोय का तू आता?
अगं नाही ग. तुला तू ती तीन तीन काय घेती रिकामीच भाभी?
नाही, मला जागा पण नाहीये तीन चार घ्यायला.
<laughs>
नाहीये, एवढं काय नाहीये रे बाबा. काय दात काढतोय?
एक तर होईल ना adjust. एक तर होईल ना ऍडजस्ट महापुरतं जागा.
तुझा पुरतं?
जागेत काय म्हणते, काय म्हणून राहील तू? माझ्या लक्षात चाल नाही, वेगळंच होऊन राहिलं.
मग तू नको लक्ष देऊ, तुझं दूध घे आणि निघ जा.
हा. ए, ए, वहिनी ऐक ना, मी काय म्हणतोय, हे खबर दूध आहे किती हं?
काय? हा?
दूध आहे गंज मोठं, गंज निघत असेल ना हं?
त्यांच्यापेक्षा मला तुझ्याशी भीती वाटते रे बाबा.
का रे?
जा निघ.
अगं कायची भीती वाटते? मी तुला काय हात लावला का?
मग तू काय असं पाहतोय?
हात लावला का? पण मी नुसतं पाहू राहिलो ना नजरेने आनंद जाऊ दे, आनंद घेऊन राहिलो मी जरा, जाऊ दे.
नजरेतून काय कशाला ते हरण करतोय? हा,
नजरेने पाहू राहिलो ना फक्त, तो डोळ्या डोळ्या पाहू राहिलो मी, खाली कुठं पाहू राहिलो का
मग मीच भेटली का तुला पाहायला?
काय डोळ्याकच पाहू राहिलो, तोंडाकच पाहिलं. किती भारी चष्मा येतो, ए डोळे येतोय हं?
ते हाय.
मग तुला सांगतो वहिनी, तुझे रसिले होठ, हा बघ ना किती सुंदर आहे. तुझे दात फेगडे फोगडे ते
हा?
किती भारी दात असे अरेंजमेंट सगळे सारखे. हं? त्याच्यानंतर खाली हे हे पायातले बुट बिट किती मस्त आहे तुझे.
काय? हा. हम्म.
हं? हातातल्या बांगड्या काय घालेल तू ते किती भारी कलर कलरचं मला लय आवडत.
हम्म.
ऐक ना.
कोणाकोणाचं आवडून ठेवलंय तू?
नाही म्हणजे तू आहे सांग ते झुमका
मला तसं वाटत नाही तुझं नियत बघून. हा, एवढं चिकनी चुपडे बात करताय तू.
तू असे रसिले डोळे. हं, हं.
हा, मला वाटत नाही.
भाभी तुला एक गोष्ट सांगू का?
काय?
मला माहिती तुला गरज आहे
कसली?
त्याचीच, कार्यक्रमाची. मी यार ये रे येडा म्हणून त्या मागे नाही लागलो.
हा, मग तू सगळ्यांचा गरज पूर्ण करतो का?
हम्म.
एवढं आहे का तुझ्यामध्ये कॅपॅसिटी? आता तूच सांगितलं.
काय पाय बरं, काय काय शेत नाही, मग काय ते.
शेत आहे. हा, मग शेतामध्ये मग काय, त्याच्यात काय करू?
तुला लगेच कॅपॅसिटी दाखवतो मी, चाल.
तू.
चाल तू ये, चाल तू ये, राहू द्या तू इथं.
अरे.
ये इकडं, ये इकडं चाल.
अच्छा.
चल तुला कॅपॅसिटी दाखवतो मी आता.
अरे पण अरे कोणी बघेल काय करतोय?
तू चाल. कोण नाही, कोण नाही बघ.